नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज शेतात कांदे काढायला आलेले आहेत मजूर, तर तिकडे चालले होते म्हटलं तर चला बघूया मजूर कसे कांदे काढतात. जे मजूर आहे ते त्या साईडनी पहिले कांदे लावलेले होते म्हणून त्या साईडनी पहिले म्हणजे उपटून घेत आहे आणि त्याच्या एका ठिकाणी असे गंज घालून ठेवत आहे.
कैमरा में नहीं पाहिले प्रिया.
कांदे भारी झाले.
हं?
तिथे कांदे भारी झाले म्हणलं. कुठे गेले ते? मस्त कांदे. कुठले भैया? किधर के हो?
वो सेंधवा से आगे नांगरवाड़ी.
गाँव? हाँ, मंगलवारी किधर है ये?
सेंधवा से आगे पचास किलोमीटर.
हाँ,
सेंधवा से आगे.
सेंधवा से आगे. अच्छा.
सर्व कांदे आधी उपटून घेता नंतर कापायला सुरुवात करत असतात.
खाणे तो गुगु खायले जसा दिमाग गुणी खाई को मैं या पाहुणा भी खाणे बसरू लावा. हो एकदम बसरू लाया.
तुम्ही बघू शकता की कसे कांदे कापत आहे आणि किती छोटे छोटे मुलं आहेत ते, त्यांना म्हणजे लहानपणापासूनच कशी कामाची आवड आहे आणि कसं काम करत आहे एवढ्या उन्हामध्ये.
कोण दिवा पोरी का?
ज्या ठिकाणचे कांदे कापून झालेले आहे त्या ठिकाणी असा ट्रॅक्टर पुढे पुढे घेऊन घेऊन जातात, जेणेकरून जे मजूर आहे त्यांना कांदे ट्रॉलीमध्ये टाकायला सोपं पडेल. मराठी समजते का तुम्हाला? आ?
अच्छे प्याज कट रहे.
हाँ.
ना ना ए सुरेश, सुरेश,
काय रे, कांदा रे कांदा.
ए सुरेश, कांदा तो देख.
मारा भी थे चैनल.
मम्मी.
Power officer.
गुलाटी माने ने कांदा काटीच दे. गुलाच्या गुलाटी काटीच दे कांदा जो ना.
तुम्ही बघू शकता की आपले कांदे किती चांगले झालेले आहे, किती मोठी साईज पण झालेली आहे आणि कलर पण खूप सुंदर असा आलेला आहे. चला तर मग आपले कांदे कापून झालेले आहे. काही घरी ट्रॉल्या ओतून आलेले होते आणि आता ही शेवटची ट्रॉली होती. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकून आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.